नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज सिकंदर शेखचा वाढदिवस आहे आणि त्याचबरोबर त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं महाराष्ट्रासमोर आल्यानंतर दोन वेगवेगळ्या पातळीवरची चर्चा सुरू झाली आणि ही चर्चा ही आपली काही विशिष्ट लोकांची मनोवृत्ती दाखवते की सिकंदर हा मुस्लिम आहे आणि म्हणून तो अशा कृतीमध्ये सहभागी झाला. जर तो, कारण आज तो कथितरित्या त्या गुन्ह्यात सहभागी आहे, तो त्यातला गुन्हेगार असेल तर त्याला कठोरात कठोर शिक्षा होणं अपेक्षित आहे. परंतु तो सिकंदर शेख आहे म्हणून त्याच्याबद्दल बोलणाऱ्या लोकांच्या बुद्धीचं काय करावं असा नेहमी प्रश्न पडतो. पण उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांना हा प्रश्न पडला आहे, कारण काका पवार असतील, स्वतः सिकंदरचे वडील असतील, तर काका पवारांचं मत मला जास्त महत्त्वाचं वाटलं. काका पवार म्हणाले की हरियाणा असेल, पंजाब असेल, राजस्थान असेल, स्पेशली हरियाणा आणि पंजाब ह्या ठिकाणचं ह्या कुस्तीपटूचं कल्चर, संस्कृतीच वेगळी आहे आणि त्या संस्कृतीमध्ये हिंसाचार, गुंडागर्दी, आपल्या शारीरिक बळाचा वापर करून अवैध धंदे ही तिथली कॉमन गोष्ट आहे. आणि म्हणून, आणि एक लक्षात ठेवा, हा व्हिडिओ सिकंदरच्याबद्दल कुठेही सहानुभूती निर्माण व्हावी त्यासाठी केलेला नाही. मला फक्त सिकंदरनं नेमका गुन्हा काय केला आहे आणि त्याबद्दल महाराष्ट्रात काय रिफ्लेक्शन्स येत आहेत तेवढं तुम्हाला सांगायचं आहे. सिकंदर हा गुन्हेगार असेल, आता तो कथित गुन्हेगार आहे, तर त्याच्या गुन्ह्याची उकल होऊन त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. कारण सिकंदरनी 2023 साली महाराष्ट्र केसरी मिळवली, त्याच्या वर्षभर आधी सिकंदरबद्दलची सहानुभूती, त्याला ज्या पद्धतीनं एका 45 सेकंदाच्या एका डावानी त्याला पराभूत व्हावं लागलं आणि त्यानंतर त्याने दाखवलेली विजिगुषी वृत्ती, पंजाबमधल्या सगळ्या पैलवानांना चितपट करणं असेल, तर ह्याबद्दलचं कौतुक होतं महाराष्ट्राला. त्याला सैन्य दलामध्ये पण संधी मिळाली होती, पण त्याने ती घेतली नाही. का घेतली नाही ते त्याला आणि त्याच्या कुटुंबियांनाच माहिती. मी आता त्याचा FIR मिळवला आणि तो FIR आधी इंग्रजीत आणि नंतर तो मराठी ट्रान्सलेट केला, कारण तुम्हाला आणि मला पण कळलं पाहिजे की सिकंदरचा गुन्हा काय, ते मी तुम्हाला सांगेन. पण काका पवार यांचं मत असं आहे की तिथे एक संस्कृती आहे अशा रेसलरची, अशा पैलवानांची, की ते नको त्या गोष्टीमध्ये येतात, मग इझी मनी असतो, सहज मिळणारा पैसा, आणि सीमावर्ती भागामध्ये ज्या गोष्टी असतात, ड्रग्ज असतं, बाकीच्या गोष्टी, त्या ड्रग्जद्वारे आलेले पैसे आणि मग हे गुंडपुंड, तर ते एक कल्चर आहे आणि त्या कल्चरमध्ये हा कदाचित फसला असावा असं त्यांचं रिडिंग आहे काका पवारांचं. कुटुंबियांचंही तेच म्हणणं आहे की त्याला फसवला असावं की तो फसला असावा, कारण काका पवारांनी त्याला लहानापासून मोठं होताना बघितलंय आणि काका पवार म्हणले की तो त्या वृत्तीचा आहे असं अजिबात मला वाटत नाही. ती मुलाखत तुम्ही NDTVवरती बघा, सुंदर मुलाखत आहे. त्याचं मी विश्लेषण करताना त्यांनी महाराष्ट्रातली पण मी त्यांना उदाहरणं काही सांगितले की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एका महाराष्ट्र केसरीचा संदर्भ हा वाळू चोरीशी आला होता आणि त्याच्यावरती गुन्हेही दाखल झाले होते. त्यामुळं वृत्ती ही जरी पंजाबची आपण बोलत असलो तरी ती महाराष्ट्रात नव्हती असं काही मानायचं कारण नाही. अर्थात सिकंदर शेखबद्दल त्याच्या जवळचे, त्याच्या आजूबाजूचे लोक जे बोलतायत, त्याचे कुटुंबीय जे बोलतायत, कारण कुटुंबियाचं पण म्हणणं तेच आहे की त्याला फसवलं, त्याला आता सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतो आहोत. ते महत्त्वाचं नाही आहे क्षणाला. महत्त्वाचं काय तर हा 5 पानाचा माझ्या हातातला FIR जो नोंदवला गेलेला आहे आणि त्या FIR प्रमाणे सिकंदरला 24/10/2025 ह्या दिवशी अटक झाली आहे. काल अटक झालेली नाही. त्याच्यानंतर त्याला PC वगैरेमध्ये टाकलं आहे आणि त्याचा जो टायमिंग आहे 13:40, म्हणजे 24 तारखेला दुपारी 13:40 ही कारवाई आहे. ज्या कारवाईचे सगळे तपशील मी जसं तुम्हाला म्हणालो तसं हे सगळे तपशील आहेत की ज्या तपशिलामध्ये दिसतंय आणि त्याचं मी मराठी ट्रान्सलेशन केल्यानंतर गुन्हा काय बघा. कॉपी रुक्का, मुख्य अधिकारी सदर पोलीस स्टेशन खरार, जय हिंद. आज SII आणि करणवीर सिंग क्रमांक यांनी ती तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीमध्ये ते असं म्हणतात की सरकारी वाहन वगैरेवरती आम्ही स्वार झालो, म्हणजे सरकारी वाहन घेऊन गेलो, ज्याचा चालक आहे सिटी सिपिंदर सिंग, त्याचा जो काही नंबर आहे, ते गोपाल स्वीट्स एअरपोर्ट खरारजवळ वाईट आणि संशयास्पद लोकांशी संबंधित कारवाईसाठी गेले होते. दुपारी 2च्या सुमाराला SIIच्या विशेष माहिती देणाऱ्यांनी एक टीप त्यांना दिली की दनवीर मुलगा प्रीतम सिंग आणि बंटी मुलगा ब्रिज बिहारी रहिवासी छतागाव जिल्हा मथुरा UP हे तिथले रहिवासी आहेत, जे पंजाब आणि इतर राज्यामध्ये बेकायदेशीर शस्त्र पुरवतात. म्हणजे शस्त्र कोण पुरवत आहे? हे दोघंजण जे उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत. खरार मुल्लानपूर मार्गे पांढरे वाहन क्रमांक, आणि इथे येतो तो आता सिकंदरचा संबंध. हे दोघं उत्तर प्रदेशातले मथुरेचे रहिवासी हे शस्त्र घेऊन येतात आणि कुठल्या कोणत्या गाडीत घेऊन येतात बघा, MH 24 BH 8220 ही ब्रँड SUV 300 घेऊन हे लोक येतात. म्हणजे ही गाडी कुणाची आहे तर ती आहे सिकंदरची. कृष्णा उर्फ हॅपी गुज्जर याच्यासाठी आणि त्याच्यासोबत महाराष्ट्र रहिवासी सिकंदर शेख यांना बेकायदेशीर शस्त्र दारुगोळा पुरवणार आहेत. जर या ठिकाणी नाकाबंदी केली तर दनवीर आणि बंटी आणि त्याचे सहकारी म्हणजेच कृष्णा उर्फ हॅपी गुज्जर आणि सिकंदर शेख हे जे शस्त्र घेण्यासाठी येणार आहेत त्यांना अटक करता येईल. माहिती ठोस आहे. सदर व्यक्तीने बेकायदेशीर शस्त्र स्वतःकडे ठेवून बेकायदेशीर शस्त्र खरेदी केल्यास ते दोषी आहेत. जो शस्त्रास्त्र कायद्याच्या कलम 25, 54, 59 अंतर्गत गुन्हा आहे. मी वरील व्यक्तीविरुद्ध लेखी तक्रार लिहून देऊन ती सिटी अमृतपाल सिंग यांना पोलीस ठाण्यात पाठवत आहे. गुन्हा दाखल करावा आणि फाईलमधून क्रमांक कळवावा, नियंत्रण कक्षाला कळवावं. आणि पत्ता आहे सोपाळ गोपाळ स्वीट्स, विमानतळ रोड, खराळजवळ. दुपारी 2:40 त्यांनी कारवाई केली आहे आणि त्याप्रमाणे वरील गुन्ह्यावरील वरील व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे वगैरे वगैरे. म्हणजे हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता सिकंदर हा अटकेत आहे. आणि याच्यातली FIRमधली जी भूमिका आहे सिकंदरची ती शस्त्र खरेदीदार आणि मध्यस्थ अशी आहे. सिकंदरवरती आर्म्स ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सध्या तो आणि त्याचे ते मथुऱ्यातनं आलेले दोन साथीदार सिकंदर आणि जो हॅप्पी गुर्जर आहे त्यांना पोलिसांनी अटक केली आहे. हे चौघेही पोलीस कोठडीत आहेत आणि पुढचं सगळा तपास सुरू आहे. अर्थात सिकंदरचा वाढदिवस आहे, त्याच्या घरात हळहळ अश्रू वगैरे आहे. माझा मुलगा चुकीचं काम करूच शकत नाही असं म्हणतायत. तो रशीद शेख जे त्याचे सिकंदरचे वडील आहेत तो असं म्हणतायत की सिकंदर माझा मुलगा हवालदार आहे, त्याचं स्वप्न DYSP होण्याचं होतं, माझ्या मुलावर अन्याय होऊ देऊ नका. मग काका पवारांची मी तुम्हाला सांगितली. आणि याच्यातनं असं दिसतं आहे की सिकंदरच्या संदर्भामध्ये जे काही घडलं आहे त्याच्यामध्ये त्याचा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अकॉर्डिंग टू पंजाब पोलीस थेटपणे सहभाग आहे. आणि ही जी टोळी आहे, ज्या टोळीचा आत्ता पोलिसांनी पर्दाफाश केला, तर ती टोळी शस्त्राची तस्करी, खून आणि खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सामील आहे. आणि मग सिकंदर आणि इतर त्यांच्या 3 जणांकडनं आणि मग चौथा तो टोळीचा प्रमुख यांच्याकडनं 4.32 बोरच्या आणि 1.45 बोरची पिस्तूल, जिवंत काडतुसं, रोख रक्कम आणि 2 लक्झरी गाड्या जप्त केलेल्या आहेत. मी आता SSP Harmandeep Singh Hans यांच्याशी बोललो, मेसेजवरती बोललो आणि त्यांनी मग मला ही सगळी माहिती सांगितली की उत्तर प्रदेशचे जे रहिवासी आहेत दानवीर आणि बंटी हे मोहालीमध्ये सिकंदर शेखला त्याची शस्त्र जी कन्साइनमेंट आहे ती देण्यासाठी येणार होते. आणि तुम्हाला आणि मलाही हा प्रश्न पडला असेल की ह्या सगळ्या याच्यामध्ये हा जो हॅप्पी गुर्जर आहे तो कोण आहे. तर हॅप्पी गुर्जर हा पण एक नामवंत कसलेला पैलवान आहे, पण त्याचा जो कोच होता त्या कोचची त्या फौजी नावाच्या एका व्यक्तीने त्याची हत्या केली आणि त्यांची हत्या केल्यानंतर मग यांनी त्याचा बदला म्हणून त्या फौजीचा खून केला आणि नंतर तो गँगस्टरच बनत गेला. म्हणजे एक्स्टॉर्शन सगळ्या you name it, ते सगळं त्याच्यावरती गुन्हा आहे. आणि तो असा फिटनेस क्रेझी आहे. 5-5 6-6 तास तो हॅप्पी गुर्जर जो आहे तो फिटनेस सेंटरमध्ये घालवत असतो आणि इन्स्टावरती वगैरे सोशल मीडियावरती फार ॲक्टिव्ह आहे. त्याच्या संपर्कात हा आला आहे सिकंदर. बरं, सिकंदरची आत्ताची पंजाबमधली कारकीर्द बघितली तर ती एकदम ब्राईट आहे. म्हणजे आता तो सिकंदरनी पंजाबमधल्या सगळ्या मोठ्या पैलवानाला चितपट केलं हे तर मी आधीच तुम्हाला सांगितलं. तो आता भाड्याने तिथे रूम घेऊन राहतोय. खरं तर काका पवारांचं मत असं आहे की त्यांनी तिथे त्या एका आखाड्यात तो जाऊन राहत होता आणि तिथल्या लोकांना तो प्रशिक्षण देत होता. पण आता असं पोलिसांच्या रेकॉर्डनुसार तो तिथे भाड्याने राहत होता आणि तिथल्या काही म्हणजे जे माहिती कळते त्यानुसार तो तिथल्या पैलवानांना प्रशिक्षण देत होता आणि तो पंजाबमधला नंबर 1 पैलवान झाला होता. काका पवारांचं मत असं आहे की कदाचित त्या एका स्पर्धेतनं ते घडलं असावं, पण तसं पोलीस रेकॉर्डला कुठेही दिसत नाही.
त्याला पकडलेला आहे आणि पकडून पुढची कारवाई पोलिसांनी केलेली आहे. ह्या संदर्भामध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं की सिकंदरच्या विरोधातला FIR काय सांगतो, जो महत्त्वाचा असणार आहे, याच्यावरती सगळं प्रकरण उभं राहील, पुढे तपास होईल आणि त्या तपासामध्ये ही जी टोळी, जसं पोलीस म्हणतात गुर्जरची टोळी, की जी एक्स्टॉर्शनपासून ते खून अशा प्रकरणापर्यंत ही गुंतलेली आहे. तर फक्त शस्त्र, कारण पोलिसांचं म्हणणं आहे की सिकंदरनी त्याच्या ह्या चेहऱ्याचा, कारण सिकंदर हा नामवंत मल्ल, 2023चा महाराष्ट्र केसरी, राष्ट्रीय पातळीवरती त्यांनी गोल्ड मेडल पण मिळवलेलं आहे महाराष्ट्रासाठी, आणि असा जो राष्ट्रीय कुस्तीपटू आहे तो त्याच्या चेहऱ्याचा आणि त्याच्या इमेजचा वापर करून ह्या शस्त्र तस्करीमध्ये तो होता, हे मी पोलिसांशी बोलल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्यांचं ते व्हर्जन आहे. त्यामुळं त्याचासुद्धा तपास होणं गरजेचं आहे. ते जसे तपशील येतील तसं मी महाराष्ट्राला सांगेन, कारण सिकंदर शेखच्या निमित्तानं गेली 1.5-2 वर्षे जी चर्चा सुरू होती त्याचा आत्ताचा ह्या टप्प्यावरचा जो काही टप्पा आहे तो काही महाराष्ट्राला अपेक्षित होता तसा नाही आहे. कुस्ती क्षेत्राच्या दृष्टीनं पण ही चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट नाही आहे. सो थांबूया आपण इथे. मी याच्यातले सगळे तपशील तुम्हाला सांगण्याचा वादा केलाच आहे, तसं ते करत राहू आपण.